कशा आहेत? आज आपण बघितलं आहे कोरफडीपासून साबण तयार आहे. मिक्सर भांड्यात कोरफडीचा गर काढून घेतला आहे.
हे बारीक करून घेतले मिक्सरला ठेवले आणि हे मेल्ट करून घेणार आहे.
तुळशीची पानं, गुलाबची पानं घातले. साबण बेस मी मेल्ट करायला ठेवलेला आहे. ते बा गाळून का नाही त्यात घालून घ्यायचं आहे. पूर्ण सगळं गाळून घ्यायचं म्हणजे त्याचे कण राहत नाहीत. आणि असं चांगलं मिक्स करायचं. चांगलं मिक्स झालं, साबणचा बेससुद्धा मिक्स झालेला आहे. त्यात चांगलं हलवून घ्यायचं आणि साबणचा बेक्समध्ये ते घालून घ्यायचं. एक दोन तासानंतर हे गरम असतानाच घालायचं. दोन तासानंतर आपला साबण तयार होतो. अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीनं होणारा साबण आहे. व्हिडिओ सुरुवातीला शूट करायला मी विसरले, त्यामुळं तुम्हाला सुरुवातीचं काय कळलं नाही. सुंदर असे साबण तयार झालेले आहेत. अगदी बिना केमिकलचे साबण तयार आहेत. आपण स्वतः स्वतः बनवू शकतो. हे बघा.